परळी नगर परिषदेचा निकाल लागलेला आहे आणि या निकालामध्ये एम I एमचे वार्ड क्रमांक तीनमधून मोहसिन शेख यांनी अगदी दणदणीत विजय मिळवलेले आहेत. आपल्यासोबत आता चर्चा करण्यासाठी एम I एमचे मोहसिन शेख आपल्यासोबत आहेत. अ, या ठिकाणी जर पाहिलं तर एक बीड जिल्ह्यामध्ये एम I एमचं या ठिकाणी जे खातं आहे आपण उघडलेलं आहे आणि अगदी दणदणीत आपला विजय झालेला आहे. काय सांगाल?
हे दणदणी जे विजय झालेला आहे तर हे बरकतनगरच्या लोकांची, आई बहिणीचे आशीर्वादामुळे मी इथं आलेलो आहे. आणि हे माझा विजय नाही, माझ्या बरकतनगरच्या आई बहिणीचा आणि माझ्या इथल्या मित्र समाजाचा व बुजुर्ग समाजाचा हे आशीर्वाद आहे मला.
अ, किती मताच्या लीडनं आपण विजय झालात?
मी तेराशे अठ्ठ्याहत्तर मतांनी लीडनं आलेलो आहे जिंकून. सत्याहत्तर सतराशे अठ्ठ्याहत्तर मतदान मला पडलेले आहे.
बरं, ज्यावेळेस तुम्ही उभा राहिलात अ, त्यावेळेस वाटत होतं का आपण निवडून येऊ?
हो, मला माझ माझ्यावर विश्वास होतो, माझ्या जनतेवर मला विश्वास होतो, माझ्या आई बहिणीवर मला विश्वास होतो की मी इथून, कारण की मी इथं अत्यंत खालच्या लेवलहून, गरिबीहून खाली खालून आलेलो आहे आणि इथले जे कामं केलेले आहे, मी स्वतःहून उभा राहून कामं केले आणि आंदोलनं केले, हे माझ्या जनतेने इथं मला पाहिलेलं आहे. त्या जनतेने मला हे आशीर्वाद म्हणून दिलेला आहे.
अ, आपल्या विरोधामध्ये जर म्हटलं तर प्रभाग करून प्रभाग क्रमांक तीनमधून या ठिकाणी महायुतीचे मातबर नेते आपल्या विरोधात होते, पण त्यांना देखील या ठिकाणी अ, आपण या ठिकाणी त्यांना देखील हे करून आपण यश मिळवलेलं आहे.
हो हो, बरोबर.
कसं पाहता या यशाकडं?
मी म्हणलं ना अगोदरच, हे माझं यश नाही आहे की माझ्या इथं आई बहिणीचं आणि माझे मित्र आणि हे इथले लोकांचं हे प्रेम आहे आणि त्यांनी मला हे इथं निवडून दिलेलं आहे.
अ, या ठिकाणी एम I एमनं आतापर्यंत एकही उमेदवार परळी शहरामध्ये किंवा परळी नगरपालिकेला आतापर्यंत एकही उमेदवार एम I एमचा नव्हता आणि जरी दिला तर तो त्याला अपयश यायचं, तो या ठिकाणी पडायचा. पण आपण या ठिकाणी एक एम I एमसाठी एक जम्याची बाजू आपण एम I एममध्ये या ठिकाणी आहात आणि एम I एममध्ये या ठिकाणी आपण तेराशे अठ्ठ्याहत्तर मताची लीड आपण घेतलेली आहे.
अठ्ठ्याहत्तर लीड.
तर त्याबद्दल एक आगळं वेगळं वातावरण, कारण सध्या एकच चर्चा पाहायला मिळते की मोहसिन शेख यांचा फक्त विजय.
मी अगोदरच सांगितलेलं आहे की इथले जे माझे आई बहिणी आहेत ह्यांनी मला निवडून दिलेले आहे, कारण की त्यांनी मला बघितलेलं आहे. ज्या वेळेस मी काही नव्हतो त्यावेळेस मी इथले लोकांची अडीअडचणी, दवाखाने, पोलीस स्टेशन असो, नगरपालिका असो, ह्या ह्यांच्यासाठी मी धाव घेतलेली आहे आणि त्याच्यामुळे मला इथलच्या जनतेने मला आशीर्वाद दिलेला आहे. ह्याच्यामुळे मी इथून जिंकून आलेलो आहे आणि मला स्वतःवर भरोसा होता की मी इथून जिंकून येईन आणि माझे इथले आई बहीण मला निवडून देतील म्हणून.
अ, जनतेची उतराई कशी करायची?
जनतेची उतराई ज्या ज्या विश्वासाने त्यांनी मला निवडून दिलं, मी त्या त्या विश्वासाने त्यांचा काम करून दाखवीन. जे जे काम इथं राहिलेले आहेत, जसं इथं पाण्याचा प्रश्न आहे, रोडचा प्रश्न आहे, लाईटचा प्रश्न आहे, हे प्रश्न मी सोडवण्याचा काम करन आणि सगळे समस्या इथं हल करण्याचा काम करणार आहे.
बघा, या ठिकाणी वार्ड क्रमांक तीनमधून एम I एमचे जे मोहसिन शेख आहेत त्यांचा जो विजय आहे त्या विजयाची चर्चा अगदी सर्वत्र होत आहे.